राळेगण म्हसोबा येथील शरद भानुदास पवार यांची वडिलोपार्जित जमीन आहे. गट नंबर 971, 977 ही शेती कुळसंरक्षित हक्काने आहे. 5/7/2021 रोजी कोर्टाने मनाई हुकूम केला आहे, तरी शिवाजी हराळ यांच्याकडून कोर्टाचा अवमान केला जात आहे. शिवाजी संभाजी हराळ व त्यांचे नातेवाईक संगनमताने रात्री अपरात्री ट्रॅक्टर घालून जमिनीतील पिकांचे नुकसान करत आहेत. नगर तालुका पोलीस स्टेशन येथील संबंधित अधिकारी गुन्हे दाखल करण्यासाठी टाळाटाळ करत आहेत. याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना निवेदन देण्यात आले आहे. संबंधित आरोपींवर गुन्हे दाखल न केल्यास नगर तालुका पोलीस स्टेशनसमोर 1 जानेवारी 2025 रोजी सहकुटुंब आमरण उपोषण करणार असल्याचे राळेगण म्हसोबा येथील शरद भानुदास पवार यांनी सांगितले आहे.
माझे नाव शरद भानुदास पवार, राहणार राळेगण म्हसोबा. माझी वडिलोपार्जित शेती आहे नगर गुंडेगाव रोड लागून गट नंबर 971, 977. तर या जमिनी माझ्या आजोबा पंजोबाच्या काळापासून कुळ संरक्षित हक्काने आमच्याकडं पीक पाणी वहिवाटीसाठी आहेत. आणि शिवाजी संभाजी हराळ त्यांच्या चार बहिणी पमाबाई, अहिल्याबाई, शकुंतलाबाई, मीनाबाई आणि यांची दोन मुले सुयोग शिवाजी हराळ, सौरभ शिवाजी हराळ आणि यांची आई लहानीबाई हे संगनमत करून दरवर्षी माझ्या जमिनीतल्या पिकातलं नुकसान करतात. पिकात रात्री अपरात्री ट्रॅक्टर घालतात, ट्रॅक्टरने पाळी घालतात आणि आपण संबंधित पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला आलो की संबंधित अधिकारी आमचं म्हणणं ऐकून घेत नाहीत आणि आम्हाला सांगतात की तुमचा सिव्हिलचा विषय आहे, तुम्ही कोर्टात जा. कोर्टाची ऑर्डर सगळ्या माझ्याकडे आहेत, 100% कायदा माझ्या बाजूने आहे आणि मला जमिनीतनं बाहेर काढायचा, त्या जमिनीचा ताबा घ्यायचा, गैरपद्धतीचे हे लोक अवलंबन वापर करतात आणि आम्हाला खूप त्रास देतात आणि आमचा हा त्रास आम्हाला सहन होत नाही आहे. आम्ही वारंवार अधीक्षक साहेब आणि नगर तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी अर्ज करतो. त्या अर्जाच्या संदर्भात चौकशीसाठी आलं तर आम्हाला उडाउडीची उत्तरं दिली जातात. आम्हाला न्याय पाहिजे, आम्ही आमचा न्याय मागतोय, पण आमचं म्हणणं कोणी ऐकून घेत नाहीये आणि कोर्टाचे सगळे निकाल सर माझ्या बाजूचे आहेत. एवढं सगळं असून सुद्धा आम्हाला न्याय भेटत नाहीये. तर आमची मागणी अशी आहे सर की आम्हाला न्याय पाहिजे. या लोकांनी आम्हाला त्रास नाही दिला पाहिजे, ही आमच्या जमिनीत आली नाही पाहिजे, त्यांनी आमच्या पिकाचं नुकसान नाही केलं पाहिजे. हे दरवर्षी आमच्या पिकाचं नुकसान करतात. लोकांवर जर इथल्या संबंधित अधिकाऱ्यांनी गुन्हे दाखल केले नाही तर आम्ही आमचे घरचे सगळे नगर तालुका पोलीस स्टेशनच्या बाहेर उपोषणासाठी बसणार आहोत. याची कृपया अधीक्षक साहेबांनी आणि संबंधित अधिकाऱ्यांनी दखल घ्यावी एवढीच विनंती.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भामरकर, नगर.